बाहेरच्या गारव्यानं शरीर गार पडलं होतं. ते दोघं आत आले. मागे त्यांनी दार लोटून घेतलं. म्हणजे पुढे गोपाळराव या लहानशा कृतीबद्दल देवाचे आभार मानणार होते. ते हॉलमध्ये आले. राघव त्याच्या आसनावर डोळे मिटून बसला होता. त्याचा काही ध्यानधारणा जपजाप्य असा कार्यक्रम चालला असावा. नीला पलंगावर शांतपणे झोपली होती. ते दोघं परत दिवाणवर येऊन बसले. कंटाळवाणा वाटणारा वेळ कसा तरी गेला. राघव जागचा उठला. अर्देशीर पाशी आला आणि म्हणाला, अर्देशीर साहेब, तुम्ही तो डेझीचा फोटो आणलाय ना, द्या तो इकडे. अर्देशीरनं खिशातलं पाकिट काढलं आणि त्यातला फोटो राघवला काढून दिला. गोपाळरावांनाही ज्या डेझीबद्दल त्यांनी ऐकलं होतं तिची प्रतिमा प्रथमच पाहायला मिळाली. डेझी आईसारखीच गोरी, नाकेली, उभट चेहऱ्याची, भुऱ्या केसांची मोठी गोड छोकरी होती. फोटोत तिच्या हातात एक सुंदर कचकड्याची बाहुली होती. राघव फोटो हातात घेऊन नीला झोपली होती त्या पलंगापाशी जाऊन उभा राहिला. डोळ्यांसमोर डेझीचा फोटो धरून राघव त्या फोटोतल्या चेहऱ्याकडे अत्यंत एकाग्र नजरेनं पाहत होता. फोटोवरची नजर न हलवता त्यानं आपला उजवा हात झोपलेल्या नीलाच्या आकृतीवर हवेत धरला आणि तो एक प्रकारच्या गंभीर पण हुकमी आवाजात बोलू लागला.
डेझी, डेझी अर्देशीर, मी राघव तुला बोलावतोय. तू जवळपासच कुठेतरी आहेस तर ये. डेझी, डेझी अर्देशीर, आत्ताच्या आत्ता इथे ये.
कशाची अपेक्षा करायची हेच गोपाळरावांना समजत नव्हतं. ते एकदा राघवकडे आणि एकदा निद्रिस्त नीलाकडे पाहत होते. त्यांच्या नकळत त्यांनी आपल्या हातांच्या मुठी आवळल्या होत्या. श्वास छातीत रोखून धरला होता.
डेझी अर्देशीर, डेझी, इथे ये.
राघवचा आवाज चढला होता. पलंगावर नीलाची शांत झोप विस्कटली होती. ती अस्वस्थपणे हातपाय हलवायला लागली होती. राघवच्या एकामागून एक हाका यायला लागल्या तशा तिच्या हालचाली वाढायला लागल्या. आधी निजल्या निजल्यास हात डोक्यावरच नेऊन ती आळोखे पिळोखे द्यायला लागली. मग डोळे तसेच मिटलेले ठेवून ती पलंगावर उठून बसली. कमरेपासून वरचं शरीर सारखं वळत होतं. हातांचे आळोखे पिळोखे चाललेच होते. हात डोक्यावर जात होते, मध्येच पाठीमागे जात होते. तोंडातून अस्पष्टसा कण्हण्याचा आवाज यायला लागला होता. गोपाळरावांना प्रथमच तिचा चेहरा संपूर्ण दिसला आणि त्यांना धक्काच बसला. तो चेहरा 6 वर्षांच्या नीलाचा नव्हताच. ते आणखी ताठ झाले, एकाग्रतेनं पाहायला लागले.
डेझी अर्देशीर, ये, मला उत्तर दे, ये.
राघवच्या हाका चालल्याच होत्या आणि एकाएकी नीलाची सर्व हालचाल थांबली. तिचे डोळे खाडकन उघडले. गोपाळरावांचा श्वास छातीत अडकला. त्यांच्या अंगावरून एक बर्फासारखी थंड शहार सरसरत गेली, कारण पलंगावरचा चेहरा नीलाचा नव्हता, नीलाचा नव्हता. डोळे मोठे आणि लाल झाले होते, ओठ मागे गेले होते, दात विचकले होते, गालांवरची त्वचा ताणली गेली होती. ही नीला नव्हतीच. तिच्या जागी हे दुसरंच कोणीतरी क्रूर, दुष्ट आणि खुनशी आलं होतं. ही नीला नव्हती. अर्देशीरही ताडकन उठून उभे राहिले. राघव, ही डेझी नाही. खोलीतला प्रकाश मंदावला होता. खोलीत गारवा पसरत होता. त्या क्षीण प्रकाशात पलंगावर जे बसलं होतं त्याच्या तोंडून एका घोगऱ्या खर्जातल्या वयस्कर माणसासारख्या वाटणाऱ्या आवाजात शब्द आले,
त्याला डेझी हवीये, डेझी.
आणि त्याच तोंडातून एका किनऱ्या स्त्रीसारख्या आवाजात एक प्रदीर्घ हास्याची ललकारी आली. हास्य खरं, पण आनंदाचा लवलेशही नसलेलं. खोलीत दुर्गंधी पसरली होती. मलमूत्राची, विष्ठेची, ओकल्याची, सडल्या कुजल्याची अगदी असह्य दुर्गंधी. गोपाळरावांना वाटलं आता आपल्याला वांतीच होणार आहे. राघव नुसता पुतळ्यासारखा जागच्या जागी गोठून बसला होता. खोलीचं दार एखाद्या झंझावती वावटळीत सापडल्यासारखं धाडदिशी उघडलं. अंधार आणखी वाढला होता. त्या अंधारात गोपाळरावांना दिसलं की बाहेरून काहीतरी तुरुतुरू चालत खोलीत आलं आणि एक लहानशी उडी मारून पलंगावर नीला शेजारी बसलं. ती एक लहानशी कचकड्याची बाहुली होती, पण ती धड नव्हती. चेहरा जळला होता, दुर्मडला होता, वितळला होता आणि त्याला बाहुलं तरी कसं म्हणायचं. निळे डोळे गरागरा फिरत होते, हात गोल गोल हलत होते, शरीर मागे पुढे डोलत होतं आणि तोंडून ते किंद्र हास्य निघत होतं. पण खोलीत आणखीही कोणी कोणी येत होतं. कोपऱ्यात अंधार साकळला होता, तिथून ते येत होते.
त्याला डेझी हवीये, त्याला डेझी हवीये, डेझी.
वेगवेगळ्या आवाजात तेच वाक्य उच्चारलं जात होतं आणि ते सर्व छद्मीपणाने, उपहासानं, तुच्छतेनं हसत होते. माणसाच्या आयुष्यात एखादीच वेळ येते की विकार विचारांवर मात करतो. भावनांच्या ताणाखाली माणूस बेभान होतो, सारासार विचार विसरतो, विवेक अविवेक हे तारतम्य विसरतो, त्याला स्वतःचीही शुद्ध राहत नाही. कदाचित या क्षणी तो मानव राहत नाही, तो कदाचित वरच्या निदान वेगळ्या खास पातळीवर पोहोचतो. अशा क्षणी माणूस आगीची, प्रलयाची, मृत्यूचीही पर्वा करत नाही. गोपाळरावांच्या आयुष्यात तो क्षण आत्ता आला. त्यांनी केली ती कृती ठरवून, आखून, योजून मुळीच केली नाही. एका ढांगेत ते पलंगापाशी पोहोचले. त्यांनी नीलाला उचललं, छातीशी धरलं, ते दाराकडे वळले.
चला अर्देशीर, ते ओरडले आणि 3 पावलात खोलीबाहेर पडले सुद्धा. फाटकाबाहेर पडल्यावर ते थांबले. अशा शीघ्र शारीरिक हालचालींची सवय नव्हती. श्वास धापांनी येत होता, काळीज धडधडत होतं, हातपाय कापत होते. डोळे मिटून ते फाटकाला टेकून उभे होते, दम परत येण्याची वाट पाहत. आणि तेवढ्यात अर्देशीरही त्यांच्यापाशी येऊन पोहोचले. गोपाळरावांचा खांदा हलवत ते म्हणाले, गोपाळराव, नीला कशी आहे? आता प्रथमच गोपाळरावांना खाली हातातल्या नीलाकडे पाहायचं सुचलं. पण नीला शांतपणे झोपलेली होती. मगाशी तिच्यात जे काही अशुभ अभद्र संचारलं होतं ते मागे खोलीतच राहिलं होतं. त्यांची नीला सुखरूप होती, देवाची कृपाच. गोपाळराव, I am sorry. तुमच्या मनाविरुद्ध मी तुम्हाला यात भाग घ्यायला लावला. माझी देवापाशी एवढीच प्रार्थना आहे की तुमच्या नीलाला काही अपाय न हो. तुम्ही आता तिला घरी घेऊन जा. मला त्या बंगल्यात परत जायला हवं. अर्देशीर, तिकडे परत कशासाठी जाता? तिथे आकांत माजलाय. पण राघव तिथे नाही का? तो एकटाच आहे. त्याला काही मदत लागली तर? तो माझ्यासाठी आलाय ना, त्याला सोडून कसा जाऊ? गोपाळराव, तुम्ही जा. मी 1-2 दिवसातच तुमची गाठ घेतोय. जा, नीलाला घेऊन जा. अर्देशीर मागे वळले आणि त्या बंगल्याकडे निघाले. गोपाळराव तिथे जास्त वेळ थांबलेच नाहीत. झोपलेल्या नीलाला तशी छातीशी धरून ते सावकाश सावकाश घराकडे निघाले. मनात दिशाहीन भन्नाट विचारांचा कल्लोळ माजला होता. सैतान प्रकरण 14. शर्मा, श्रीवास्तव, आडिया आणि गोखले हे चौघं TYचे विद्यार्थी, गरेवाल कॉलेजच्या वसतिगृहात राहणारे आणि रूम पार्टनर. अभ्यासाची नावड ही एकच गोष्ट त्या चौघात समान होती. बाकी चौघांचे स्वभाव सर्व बाबतीत भिन्न होते. शर्मा बडबड्या होता, विनोदी होता, उत्तम ॲथलेट होता. श्रीवास्तव जरा अबोल होता, पण प्रॅक्टिकल जोक्स करण्यात मोठा तरबेज होता. आडिया वेरावळच्या एका श्रीमंत कुटुंबातला मुलगा. हौशी खातर 2-3 वर्ष कॉलेजमध्ये काढण्यासाठी आलेला, थोडासा बडाईखोर. गोखले म्हणजे सर्वसामान्य मध्यमवर्गीय महाराष्ट्रीयन विद्यार्थ्याचा आदर्श नमुना. बहुमताबरोबर जाणारा, कोणाशी फारसा वितंडवाद न घालणारा, निरुपद्रवी. चहाला, सिनेमाला, हिंडायला सतत बाहेर जाणारे हे चौघं तीन वाडीत एवढ्यातच ज्या काही चमत्कारिक गोष्टी घडत होत्या त्या त्यांच्या कानापर्यंतही पोहोचल्याखेरीज कशा राहतील आणि त्यांच्यात त्यावर चर्चा झाल्याखेरीज कशी राहील. शर्मानं बाकीच्या तिघांना ऐकलेले किंवा कदाचित काल्पनिकही असतील असे अपघातांचे पछाडण्याचे अनेक किस्से सांगितले. श्रीवास्तव, गोखले काही न बोलता नुसतेच ऐकत होते. पण आढिया मात्र जोरानं म्हणाला, यार ये भूत भीत सब झूट है, आपला तर यापैकी कशावरही विश्वास नाही. आणि त्यानं वाचलेले किंवा ऐकलेले लोकांच्या फसगतीचे किंवा भ्रमनिरासाचे काही अनुभव सांगितले. आव्हान प्रति आव्हानाशिवाय तर जवानीच नाही. म्हणजे तुम्ही कशालाही भीत नाही असं तुम्हाला म्हणायचंय आडिया महाराज? शर्मा. कशालाही नाही असं मी कुठे म्हणतो. तुफान, वादळ, धरणीकंप, ज्वालामुखी, हिंस्त्र श्वापद, विषारी कीटक यांना माणूस भिणारच. अरे जगायचंय बाबा मला. ठीक आहे, भूताखेतांवर तुझा विश्वास नाही? नाही, हे सगळे कल्पनेचे खेळ आहेत. आपण असल्या गोष्टीला भीत नाही. वाटेल तिथे वाटेल त्यावेळी यायची तयारी आहे? हो, वाटेल तिथे. मला एक जण सांगत होता, निलेश्वराच्या देवळामागं एक जुनी पडवी आहे. पूर्वी तिथे वर नगारखाना होता, ते सगळं आता पडलंय. त्या पडवीत कोणाकोणाला रात्रीचं काय काय दिसलं होतं. तिथे रात्रीचं जायची तयारी आहे? श्रीवास्तव म्हणाला. हो, पण मी जाईन आणि तुम्ही मागावून म्हणाल गेलाच नव्हता. नाही, आमच्यापैकी कोणीतरी निदान पडवीच्या दारापर्यंत तरी येईलच की तुझ्याबरोबर. आत मात्र तू एकटाच जा. इतरांना गप्प करत श्रीवास्तवच म्हणाला. आणि आत मी किती वेळ थांबायचंय? का सगळी रात्रच आत काढायचे? नाही, मध्यरात्रीपर्यंत थांबलास तरी चालेल, मग खुशाल बाहेर ये. तुला काही दिसलं नाही, तू भ्यायला नाहीस तर आपण तुझं म्हणणं मानणार. ॲक्सेप्टेड. आता बेट कशाची? नेहमीचीच बेट, रात्रीचं जेवण आणि पिक्चर. मान्य. केव्हा ठरवता? उशीर कशाला, आजचीच रात्र का नको? जमलं तर आम्ही सगळे निदान दोघं तरी तुझ्याबरोबर येऊ. आडियाच्या हातावर हात ठेवत श्रीवास्तव म्हणाला. हे बोलणं सकाळी झालं. त्यानंतर आडिया खोलीबाहेर गेल्याची संधी साधून श्रीवास्तव शर्मा व गोखले यांना म्हणाला, तुमची दोघांची तयारी असली तर आपण या आडियाची गंमत करू. आहात तयार? आधी तुझी कल्पना सांग, मग सांगतो आम्ही तयार आहोत का नाही ते. शर्मा. हे पहा, निलेश्वराच्या पडवीत काही असतं का नाही मला माहीत नाही, पण मगा सांगितलं ती थाप होती. पण गावात काही काही ठिकाणी मात्र लोकांना चमत्कारिक अनुभव आलेत. कोणाला म्हणे नदीकाठी एक जळका सांगाडा दिसला, कोणाला म्हणे रात्रीचं रस्त्यानं पळणारी एक कचकड्याची बाहुली दिसली. मी म्हणतो आपल्यापैकी एकानं जरा वेडविद्र सोंग घेऊन रात्रीचं पडवीत बसायला काय हरकत आहे? जरा वेडेवाकडे आवाज काढून उलट्या सुलट्या उड्या मारून या आडियाला घाबरवायचा की एक जेवण आणि एक पिक्चर पदरात. काय, कशी आहे कल्पना? आधी त्या दोघांनी जरा आडेवेडे घेतले, पण अर्थात शेवटी दोघं तयार झाले. शर्मा पडवीत बसणार होता, गोखले आणि श्रीवास्तव आडियाबरोबर राहणार होते. मग टेबलभोवती बसून त्यांनी बनावटीचा बारीक सारीक तपशील कायम केला.
8-8:15ला ते मेसमधून जेवण करून आल्यावर जेव्हा देवळात जाण्याच्या गोष्टी निघाल्या तेव्हा शर्मानं सुरुवातीलाच स्वतःला माफ करून घेतलं. आपल्याला या भानगडीत पडायचं नाही, तिथे काही असो वा नसो आपण येणार नाही, मी चाललो एखाद्या पिक्चरला. तो बाहेर पडला. प्रत्यक्षात तो लायब्ररीत काही वेळ काढून मग देवळामागच्या पडवीत जाऊन बसणार होता आणि त्यांनी आपापसात ठरवल्याप्रमाणे वेश बदलणार होता, आडियाची वाट पाहत थांबणार होता. श्रीवास्तव, गोखले आणि आडिया इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी करत बसले. 10च्या सुमारास संभाषणाचे सर्व विषय संपले. खोलीत बसण्यापेक्षा बाहेर पडावं आणि भटकत भटकत 11-11:15च्या सुमारास देवळात पोहोचावं असं ठरवून ते बाहेर पडले. आडियाचा आत्मविश्वास मुळीच डळमळला नव्हता. पण ते जसे रस्त्यांवरून फिरत निघाले तेव्हा गावातल्या वातावरणातला बदल त्यांना जाणवल्याखेरीज राहिला नाही. असं वाटत होतं की गावानं स्वतःला कशा विरुद्ध तरी स्वतःशीच आखडून घेतलंय. एखाद्या घावापासून बचाव करण्यासाठी माणूस जसं सर्व बाजूंनी अंग आवळून घेतो तसंच. गावावर गावाला गुरफटणारं एक भीतीचं आवरण होतं. निलेश्वराच्या देवळापाशी पोहोचायला त्यांना 11 वाजले. देवळाचा जाळीचा मुख्य दरवाजा बंद होता, पण आवार खुलं होतं आणि मागची पडवी तर पडकीच होती. तिकडे कड्या कुलप काहीच नव्हतं. मागच्या उंच तटवजा भिंतीमुळे ती बाजू पार अंधारात होती. कोणी आवारात नाही ना याची खात्री करून घेऊन ते तिघही पडवीकडे गेले. कोणी त्यांना हटकलं असतं तर मोठाच अनावस्था प्रसंग गुदरला असता. ते तिघं एकदाचे त्या अंधाऱ्या भागात पोहोचले. काही वेळ गेल्यावर डोळे अंधाराला सरावले आणि त्यांना समोरचा पडवीचा बसका जुना अर्धवट लोटलेला दरवाजा दिसू लागला. दोन दारांमध्ये आणखी गडद काळोखाची काळी चीर दिसत होती. दारापाशी गेला तरी आडिया अडखळला नाही किंवा थांबला नाही. त्यानं दार आत ढकललं. गंजलेल्या मोडक्या बिजागऱ्यांचा केवढा तरी कुर्रकुई आवाज झाला. रात्रीच्या शांततेत एखाद्या स्फोटासारखा मोठा वाटणारा. पण त्याची इतरत्र कोणी दखल घेतलेली दिसली नाही. निदान कसला आवाज हे पाहायला कोणी आलं नाही. आडियानं खांद्याला लटकवलेल्या शबनम थैलीत एक टॉर्च, एक मेणबत्ती, काडेपेटी, एक स्वेटर आणि एक लहान चटई एवढं सामान घेतलं होतं. जास्तीत जास्त 1.5 तास घालवायला आणखी काही नको होतं. दाराच्या आत पावलाभरावरच उभं राहून त्यानं टॉर्च शिलगावला आणि त्याचा प्रकाश सर्व पडवीभर फिरवला. पडवी एक खणी पण लांबच लांब खोली होती. पडझड झालेली होती. विटांचे ढीग पडले होते. वरच्या ढासळलेल्या भागाच्या काही काळ्या चौकोनी तुळ्याही भिंतीला उभ्या करून ठेवल्या होत्या. उंदीर, घुशी किंवा मुंगूस यासारखे निशाचर प्राणी पडवीचा आसरा घेत असावेत, कारण प्रकाशाचा झोत पडताच पटपट असा अनेक लहान पावलांचा आवाज झाला. जराशी खुडबुड झाली, मग सर्व शांत झालं.
टॉर्चचा प्रकाश लांबच लांब खोलीच्या सर्व भागात पोहोचत नव्हता. आडियाची इच्छा असती तर त्याला सर्व खोली तपासायला काहीच प्रत्यवाय नव्हता. त्यानं पडवीत वेळ कसा काढायचा यावर कोणतंही नियंत्रण नव्हतं. तो खोलीभर हिंडू शकला असता, कुठेही बसू शकला असता, चटईवर पडून झोपू शकला असता, पण अर्थात ते अशक्यच होतं. या जुन्या दगडी इमारतीखालीही पाणी असलं पाहिजे. खोली त्याच्या कल्पनेपेक्षा खूपच गार होती. त्यानं चटई अंथरली, शेजारीच मेणबत्ती शिलगावून ठेवली, टॉर्च मालवला, स्वेटरची घडी उलगडून तो अंगात चढवला आणि एकदा मनगटावरच्या घड्याळाकडे पाहून तो चटईवर जरा आरामात बसला. फक्त 11:15. 15 मिनिटं गेले. त्याला वाटलं होतं अर्ध्या तासाहून जास्त वेळ गेला असेल. लायब्ररीची रीडिंग रूम वरच्या मजल्यावर होती. जागेची बचत करण्यासाठी वर जाणारा जिना गोलाकार होता. एका स्तंभाभोवती त्रिकोणी पायऱ्या गोल गोल फिरत वर गेल्या होत्या आणि अर्थात स्तंभापाशी पायऱ्या अतिशयच अरुंद होत्या. शर्मा स्वतःच्याच विचारात गढून खाली येत होता. खालून कोणीतरी घाईघाईनं वर येत होता. वळणावर दोघं अचानक एकमेकांसमोर आले. तरी शर्मानं तोल सहज सावरला असता, पण उजवा पाय पायरीच्या टोकावर गेला, घसरला. डावीकडचा कठडा धरायला तो रिकामा नव्हता आणि 7-8 पायऱ्यांवरून वेडावाकडा गडगडत शर्मा खाली पडला. उजवा पाय जबरदस्त लचकला होता. त्याला उभं राहणं सुद्धा शक्य होत नव्हतं. तिथेच जिन्याला टेकून तो नुसता कण्हत बसला. वरचे खालचे 2-3 विद्यार्थी लागलीच आले. त्यांनी शर्माला कसा तरी उभा केला. त्यांच्या खांद्याचा आधार घेत घेत तो अगदी कसा तरी खोलीवर पोहोचला. पायाला त्यानं लिनिमेंट लावलं होतं, शेकण्यासाठी गरम पाणी मागवून घेतलं होतं. उद्यापर्यंत ठिकाणावर आला नाही तर पाय डॉक्टरांना दाखवता आला असता. त्याला असे लहान सहान अपघात त्याच्या मैदानी खेळात अनेकदा झाले होते. त्याला त्याची काही फिकीर नव्हती, पण त्याला जागचं हालता सुद्धा येत नव्हतं. तो उभा सुद्धा राहू शकत नव्हता. मग त्यांच्या कटातला त्याचा भाग कसा पार पडणार आणि त्यांच्यापर्यंत निरोप पोहोचवणार कसा? माझे 2 रूम पार्टनर देवळामागच्या पडवीजवळ असतील, त्यांना सांगा की शर्मा येऊ शकत नाही. कसा काय हा निरोप पाठवता येणार? ते तिघं तिथं आडवेळी कशासाठी गेले होते तो काय सांगणार? छे, त्यातून हजार लफडी निघाली असती. त्यापेक्षा जाऊ नये हेच बरं. त्यांचा प्लॅन फसेल, जास्तीत जास्त त्याला एक पार्टी आणि एक पिक्चर याचाच खर्च येईल ना. काय श्रीवास्तव गोखले बोलतील ते मुकाट्यानं ऐकून घ्यायचं. त्यानं काही हे मुद्दाम केलं नव्हतं. अंगावर गरम शाल ओढून शर्मा शांतपणे झोपी गेला.
श्रीवास्तव आणि गोखले काही वेळ दारापाशी थांबले आणि मग जरा पुढे सरकून एका खिडकीपाशी उभे राहिले. आडियानं लावलेल्या मेणबत्तीचा प्रकाश जेमतेम तिथपर्यंत पोहोचत होता. सावल्या हलत होत्या, नजर फसत होती. शर्माला त्यांनी अगदी मोघम सूचना दिल्या होत्या. त्याची भूमिका जास्तीत जास्त परिणामकारक कशी होईल हे त्याचं त्यानं ठरवायचं होतं. तेव्हा त्यांनाही काही कल्पना नव्हती की तो कसल्या वेशात दिसणारे काय चाळे करणार आहे. खिडकीतून त्यांना आडिया दिसत नव्हता, पण मेणबत्तीच्या प्रकाशानं पडलेली त्याची लांबच लांब सावली तेवढी दिसत होती. वारा असला तर तो अत्यंत क्षीण होता. ज्योत अगदी जराशी हालत होती. आडियाच्या सावलीचं डोकं डोलवल्यासारखं जरासं पुढे मागे होत होतं. सर्व आवाज थांबले होते, पण रात्रीची वेळ आणि आडबाजूची जागा पाहता हे अपेक्षितच होतं. आडिया शांतपणे बसला होता. त्याला अजिबात नर्व्हस वगैरे वाटत नसावंसं दिसत होतं. गोखलेनं श्रीवास्तवच्या खांद्याला हलका स्पर्श केला आणि त्याला बोटानं खोलीचा एक दूरचा अंधारा कोपरा दाखवला. अंधारात काहीतरी हालचाल दिसत होती. काहीतरी काळं भिंतीपासून अलग होऊन पुढे पुढे येत होतं. शर्माच वेश बदलून येणारे हे त्यांना माहीत नसतं तर त्यांना खात्रीनं वाटलं असतं की हे कोणीतरी बुटकं एका पायानं आदू त्या पायावर लंगडणारं पुढे येत आहे. शर्मानं सोंग तर हुबेहूब वठवलं होतं. अजून त्याचा चेहरा प्रकाशात आला नव्हता. तिथे केवळ एक पांढरा गोळाच दिसत होता. त्यानं चेहऱ्यावर काय पांढरा रंगबिंग लावला होता की काय, त्याखेरीज चेहरा इतका पांढरा फटक एखाद्या कवटीसारखा दिसलाच नसता. आडियाचं लक्ष अजून त्या हालचालीकडे गेलं नव्हतं, पण लागलीच गेलं, कारण लंगडत पुढे येणाऱ्या आकृतीच्या तोंडून त्या क्षणी एक प्रदीर्घ किंचाळी निघाली. आडिया चटईवर ताडदिशी उठून उभा राहिला. हातातला टॉर्च पेटवून त्यानं टॉर्चचा प्रखर प्रकाश तिकडे टाकताच त्या प्रकाशात ती आकृती आली आणि ते कोण आहे हे माहीत असूनही श्रीवास्तव गोखले यांना भीतीचा धक्का बसला. शर्मानं गोष्टी या थराला नेल्या असतील याची त्यांना कल्पना नव्हती. ती अंगावरची जळकी लक्तर, तो अर्धवट जळालेला होरपळलेला मांस झडलेला चेहरा, कवटीचे ते भेसूर हास्यात विचकलेले दात, छे छे, त्याच त्या लंगड्या चालीनं ते ध्यान आडियाकडे चाललं होतं. छे छे, हे उपयोगी नव्हतं. थट्टेचा हा विपर्यास होत होता. जोकही शेवटी जोकच्याच पातळीवर ठेवायला हवा. श्रीवास्तव खिडकीतूनच ओरडला,
आडिया, भिवू नको रे, तो शर्मा आहे, आम्ही येतोच आहे आत, भिवू नको.
आडिया मनस्वी घाबरला होता. क क क करत मागे सरत होता. ते दोघं घाईघाईनं बाहेरच्या बाजूनं दारातून पडवीत आले आणि आडियापाशी उभे राहिले. अंधारातून पुढे पुढे येणारं ते विद्रूप ध्यान खरोखरच रक्त गोठून टाकणारं होतं. शेवटी न राहून श्रीवास्तव ओरडला,
शर्मा, पुरे आता, इनफ is enough, बास झालं.
आणि मग श्रीवास्तवला आणि गोखलेलाही समजलं की तो शर्मा नव्हता, कारण आता त्या अगदी जवळ आलेल्या आकृतीनं आपले दोन्ही हात एकदम हवेत पसरले आणि तोंडातून असा एक भेसूर हसण्याचा आवाज केला आणि एकाच वेळी कसला तरी सडका, कुचका, जळल्याचा, करपल्याचा, चरबी जळाल्याचा घाणेरडा भपकारा त्यांच्या तोंडावर आला. तो चेहरा आणखी जवळ आला. हे वेषांतर नव्हतं, हा मेकअप नव्हता, हा शर्मा नव्हताच. शर्माला काय झालं होतं कोणास ठाऊक, पण तो आला नव्हता. त्याच्याऐवजी हे दुसरंच काहीतरी इथे आलं होतं आणि ते एकटं नव्हतं. पडवीच्या भिंतीला अंधारात टेकून उभे असलेले अनेक आकार आता पुढे पुढे येत होते. सर्व पडवीत एक कुजबुजण्याचा आवाज पसरला होता. त्या तिघांच्या मेंदूतही तोच आवाज कलकलल्यासारखा घुमत होता आणि समोरचं ते विद्रूप अमंगळ ध्यान खदाखदा हसत होतं. क्रूर विदारक हास्य. त्या तिघांना खरी भीती काय हे आजवर समजलंच नव्हतं. तो अनुभव आता येत होता. ती भावना सर्वस्पर्शी होती. मानवाचं मानवत्व विरघळवणारी होती. त्यांचा निर्बुद्ध पशु बनवणारी होती. मनाचा चुराडा होत होता, रक्त गोठत होतं, हाडांचं पाणी पाणी होत होतं. प्रतिक्रिया होत होत्या त्या अगदी खालच्या प्रतिक्षिप्त पातळीवर होत होत्या. केवळ पलायन, केवळ बचाव एवढं एकच उद्दिष्ट समोर राहिलं होतं आणि पळायला जागाच नव्हती. ते त्या तिघांच्या सर्व अंगांना होते. मागे पुढे डावी उजवीकडे सर्वत्र मेलेले लोक, सडकी कलेवर, जळलेले अवशेष, त्यांच्या हालचाली होत होत्या, त्यांचे आवाज येत होते. आणि जेव्हा उकललेल्या, करपलेल्या, जळक्या, पापुद्रे झडणाऱ्या मांसाचा त्यांना स्पर्श झाला तेव्हा ते तिघं किंचाळले, जीवाच्या आकांतानं किंचाळले. दिनकर पुजारी निलेश्वराच्या गाभाऱ्याला कुलूप लावून परत चालला होता. आज त्याला नेहमीपेक्षा जरा उशीरच झाला होता. महत्वाची तीथ नव्हती म्हणून तो गावातल्या थिएटरमध्ये पिक्चर पाहून मग कुलूप लावायला देवळात आला होता. तो देवळाच्या बाहेर पडतो न पडतो तोच मागच्या बाजूनं त्याला दबलेल्या चिरकलेल्या आवाजातल्या किंचाळ्या ऐकू आल्या. तो उभा होता तिथून मागची पडवी 50 पावलांवर तरी होती. दिनकर त्या दिशेनं पळत निघाला आणि तेवढ्याशा वेळात त्याच्या मनात अनंत विचार येऊन गेले. गेल्या काही दिवसात तीन वाडीत काही अनैसर्गिक चमत्कारिक प्रकार घडले होते आणि त्याच्या कानावर आल्यावाचून तर एकही गोष्ट राहत नसे. आणि अगदी साधारण बुद्धीच्या माणसांनीही या प्रकाराचा संबंध त्या विमान अपघाताशी जोडला होता. आता तसलाच एखादा प्रकार मागच्या पडवीत होतो आहे की काय, दिनकरला साहजिकच शंका आली. पडवीच्या दाराशी पोहोचेपर्यंत किंचाळ्यांचा आवाज थांबला होता, पण जवळ जाताच त्याला एक हलकासा खसखसण्याचा, कुजबुजण्याचा, खालच्या स्वरातल्या हसण्याचा आवाज आला. पडवीत एकापेक्षा जास्त, बरीच जास्त माणसं असावीत असं वाटत होतं.
दारापाशी पोहोचताच दिनकरला तो गारवा जाणवला. एखाद्या बर्फाच्या खोलीत पाय टाकल्यासारखं शरीर अक्षरशः गारठून गेलं. पण त्याची गती इतकी होती की न थांबता तो दारातून एक पाऊल आत गेला आणि त्या पावलावर थांबला. समोरच्या देखाव्याचा त्याला काही अर्थच लागत नव्हता, काही उलगडाच होत नव्हता. असं वाटत होतं की पडवीत अनेक आकार आहेत, काळे हलते आकार, पण त्यांच्या बाह्यरेषा हलत होत्या, थरथरत होत्या, विरघळत होत्या, पुन्हा नव्यानं साकारत होत्या. मध्ये एकच एक मेणबत्ती होती. ती कधी दिसत होती, कधी झाकली जात होती. तिच्या हलक्या प्रकाशात हे आकार स्पष्ट होण्याऐवजी अधिक गुंतागुंतीचे होत होते. त्यानं एका आकारावर नजर खेळवण्याचा प्रयत्न केला की तो आकार विरघळत होता. नजरेच्या कडेला परत साकार होत होता. खसखस त्यांच्यातूनच येत होती, पण डोक्याच्या आत मात्र एखाद्या अजस्त्र घंटेच्या खणखणाटासारखी घुमत होती. खरे आवाज हलके, खर्जातले, खतखतते, नाकाम झालेल्या जळलेल्या घशातून येत होते. आणि हे सर्व आकार जमिनीवर निश्चेष्ट पडलेल्या तीन आकृत्यांवर वाकत होते, त्यांच्या भोवती घोंगावत होते. इतर आकारांबद्दल जे सांगता आलं नसतं ते त्या तीन आकृत्यांबद्दल नक्की सांगता आलं असतं. ते तरी नक्कीच मानवी होते आणि अर्थातच त्यांच्याच किंचाळ्या मगाशी त्याच्या कानावर आल्या असल्या पाहिजेत. दिनकर शूर किंवा निधड्या बेदरकार स्वभावाचा मुळीच नव्हता, पण त्याच्यातली माणुसकी फार मेलेली नव्हती. अभावितपणे त्याच्या तोंडून उद्गार निघाले, शिव शिव शिव, हा काय प्रकार आहे, शिव शिव. त्याच्या शब्दांबरोबर पडवीतला आवाज संपूर्ण थांबला. ते सर्व आकार त्याच्याकडे पाहू लागले. तीक्ष्ण सुयांसारख्या टोचणाऱ्या नजरा, सूर्यप्रकाशात धुकं विरून जावं तशा त्या वेड्या वाकड्या अर्ध्या मुर्ध्या आकृती एकामागून एक विरून गेल्या. शेवटी राहिले ते तीन फरशीवरचे निश्चेष्ट आकार आणि त्यांच्यावर वाकलेलं काळ्या कपड्यातलं काहीतरी. आता मेणबत्तीचा प्रकाश त्याच्यावर पडला होता. ते खाली वाकलं होतं. ते सावकाश सावकाश उठून उभं राहिलं आणि आता दिनकरला त्याचा विद्रूप जळका चेहरा, ते सडलेलं लोंबतं मांस स्वच्छपणे दिसलं आणि ती करपल्याची घाणही त्याच्यापर्यंत पोहोचली. आणि मग ही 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 हसत त्या आकृतीनं आपले दोन्ही हात हवेत दोन दिशांना फेकले आणि एकाएकी त्या सर्व आकृतीनं पेट घेतला. स्पिरिटमध्ये बुडवलेल्या बोळ्यापाशी जळती काडी नेताच भडका उडावा तसा भडका उडाला. डोकं आणि खांदा, पसरलेले हात आणि धड, फाकलेले पाय सर्व धडाधडा जळत होतं. ती जळती आकृती हसत होती, किंचाळत होती, थयथया नाचत होती, वेडेवाकडे हातवारे करत होती.
त्याच्या साऱ्या आयुष्यातली एकच धाडसाची नव्हे साहसाची गोष्ट दिनकरनं आत्ता केली. देवा देवा, शिव शिव, हे काय म्हणत तो पुढे पुढे गेला आणि त्याच्या पावलागणिक ती जळती आकृती मागे मागे गेली. दिनकर कसा तरी त्या तिघांपर्यंत पोहोचला. एक डोळा समोरच्या जळत्या आकारावर ठेवून त्यानं एकेकाला ओढत कसं तरी पडवीच्या दाराबाहेर आणलं. अगदी जबड्यात सापडलेला घास असा हिसकावला जात आहे हे त्या कोणाला, त्या जळत्या थयथया नाचणाऱ्या सैतानी आकाराला पसंत नव्हतं. दोन तीनदा हूल दाखवून तो दिनकरच्या अंगावर झेपावत आलाही, पण दिनकर शिवचरित्रातली त्याची नेहमीची ओवी तोंडानं सारखा पुटपुटत होता आणि शक्य तर खाली नजर ठेवत होता. तिसरं बेशुद्ध शरीर पडवीच्या दाराबाहेर आलं आणि ती जळती आकृती मागे जात जात लहान होत होत खूप खूप दूर दूर जात दिसेनाशी झाली. एखाद्या मोठ्या घंटेचा खणखणाट एकदम थांबला की होते तशी शांतता पसरली. आता दिनकरला जाणवलं की इतका सर्व वेळ त्याच्या डोक्यात अगदी आत एक विलक्षण कलकलाट होत होता. असंख्य लोकांनी बंदिस्त आवारात मोठमोठे पत्रे लोखंडी घणानं बडवावेत तशी ती असह्य कलकल होती. ती आता एकाएकी थांबली होती. पडवीत काहीतरी अभद्र आलं होतं, ते आता गेलं होतं. एक खूप मोठा सुस्कारा सोडून दिनकर तिथेच भिंतीला टेकून अंग सैल सोडून खाली कोसळला.